नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये जेवणानंतर खाण्यासाठी मुखवास आपण जो बाहेरून आणतो तो घरी कसा बनवतात ते बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी मुखवास बनवण्यासाठी 4 साहित्य घेतलेत. काही काही जण ह्याच्यामध्ये जवस वगैरे सुद्धा घालतात किंवा थंड झाल्यानंतर खडी साखरसुद्धा घालतात, पण आपण इथं काय काय घेतलं ते बघूयात. तर मी इथं बडीसोप घेतली आहे, 300 ग्रॅम बडीसोप आहे ही वजनी प्रमाणाने. बडीसोप जास्त घ्यायची आपल्याला त्याच्यामध्ये. धनाडाळ घेतले 200 ग्रॅम, पांढरे सफेद तीळ घेतले आहेत 200 ग्रॅम आणि ओवा घेतला आहे 150 ग्रॅम. तर ह्याच प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे, कारण ओव्याचं प्रमाण जर जास्त झाले तर मुखवास तिखट लागू शकतो आणि बडीसोप आपल्याला जास्त घ्यायची आहे, कारण हे सगळे पचनासाठी आपल्याला फार फायदेशीर आहेत. तर चला आपण हे थोडं थोडं एकदम मीडियम स्लो गॅसवर आपल्याला हे कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं. तर चला आपण हे गरम करून घेऊया. कढई थोडी गरम झाली आहे, तर पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये बडीसोप घालूया. सगळी घालायची आपल्याला. छान असं आपल्याला एकसारखं हलवत आपल्याला छान असं एक जास्त प्रमाणात असल्यामुळे 3 ते 4 मिनटं छान असं आपल्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित. गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला फास्ट नाही करायची आहे, स्लो गॅसवरच हे भाजून घ्यायचं आहे. थोडा थोडा हलका सुगंध यायला सुरुवात झाली आहे. छान असं सुगंध सुटलाय. 3 ते 4 मिनिटं आपण ह्याला जास्त प्रमाणात असल्यामुळे मीडियम गॅसवरती किंवा एकदम स्लो गॅसवरती हे आपण छान भाजून घेतलंय. छान सुगंधही सुटलाय आणि कलरसुद्धा बदललाय. तर एका मोठ्या पसरत परातीमध्ये मी काढून घेणार आहे. आणि आता कढई छान गरम झाली आहे, त्याच्यामुळे बाकीच्या वस्तू आपल्याला भाजायला वेळ नाही लागणार. तर तीळसुद्धा लगेच भाजले जातात. बघू शकता तुम्ही, आपण तीळ कढईमध्ये टाकले की लगेच चटचटू लागतात. गॅस एकदम स्लो आहे, त्याच्यामुळे लगेच ते हे होत नाहीये, चटचटत नाहीये.
हे सुद्धा आपल्याला एक 2 ते 2.5 मिनिटं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकसारखं भाजलं जातं मग असं. आणि जेवल्यानंतर काय काय जण ॲसिडिटी होते, गॅस होतो, त्याच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय. आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर एक 100 ग्रॅमचं पॅकेट 70 ते 80 रुपयाला भेटतं, पण ह्याला मला सगळं साहित्य आणायला 250-300 रुपये खर्च आला. त्या 250-300 रुपयात 1 किलो आपला मुखवास तयार होतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरी साहित्य आणून बनवले कुठलीही गोष्ट परवडते आपल्याला. थोडासा तिळांचा सुद्धा कलर बदलायला लागलाय. तीळ सुद्धा छान भाजून झालेत, कलर सुद्धा चेंज झालाय आणि ते चिटचिटू लागले. तर हे सुद्धा आपण आता याच्यामध्ये काढून घेऊयात. त्याच परातीमध्ये एकत्र सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर आपण ओवा भाजून घेणार आहोत. ओवा भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. कढई छान गरम झाल्यामुळे सगळं साहित्य पटकन 2-2 मिनिटांमध्ये भाजून होतंय. फक्त आपल्याला बडीशेप भाजायला थोडा वेळ गेला. ओवा सुद्धा आपला भाजून झालाय, कलर सुद्धा चेंज झालाय आणि सुगंध सुद्धा सुटलाय. ओवा सुद्धा आपल्याला त्याच्यावर काढून घ्यायचा. आणि शेवटला आपल्याला धनाडाळ, धनाडाळ ऑलरेडी भाजलेली आहे, फक्त आपण थोडीशी हलकी गरम करून घेणार आहोत. एका मिनिटासाठी फक्त आपण धनाडाळ हाताला गरम लागेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायची आहे, नाहीतर मग त्याची चव पूर्णपणे बदलून जाईल. फक्त एका मिनिटासाठी हाताला गरम लागेपर्यंत. धनाडाळा सुद्धा सुगंध सुटलाय, हलकी गरम झालेली आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. सगळं साहित्य एकत्र काढून घेतलंय, दाखवते तुम्हाला.
आपण सगळं साहित्य एका ताटामध्ये काढून घेतले, बघू शकता. आणि सगळं मिक्स करायचं आहे. 1 किलोला फक्त 50 ग्रॅम आपलं हे सगळं साहित्य म्हणजे मुखवास आपला तयार झाला आहे. 1 किलोला फक्त 50 ग्रॅम कमी आहे. सगळा आपला मुखवास रेडी झाला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि आपण जेवल्यानंतर ह्याला एक चमचाभर तोंडामध्ये टाकलं की आपल्याला जेवण पचनसुद्धा, कारण ओवा गॅस आपल्याला जर झाली असेल ॲसिडिटी वगैरे तर कमी करण्यासाठी मदत करतो. तसेच सगळ्यांचे बडीशोप किंवा धनाडाळ हे पचनासाठी आपल्या चांगले असतात. तर नक्की तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा आपला मुखवासचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.